Hingoli बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार असोसिएशन याच्या प्रलंबित मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य मजूर सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य बेरोजगार इंजिनियर असोसिएशन आणि हॉट मिक्स असोसिएशन यांच्या वतीने आपल्या प्रलंबित मागण्यासाठी उद्या एकोणीस ऑगस्ट मंगळवारी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यव्यापी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य मजूर सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य बेरोजगार इंजिनियर असोसिएशन आणि हॉट मिक्स असोसिएशनच्या वतीने देण्यात आली आहे. या एक दिवसीय धरणे आंदोलनात हिंगोली जिल्ह्याभरातील Hingoli बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार असोसिएशन, हॉट मिक्स असोसिएशनचे सर्वच मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत.
उद्या दिनांक एक एकोणीस ऑगस्ट मंगळवार रोजी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार असोसिएशन, त्या त्यानंतर महाराष्ट्र राज्य मजूर सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य राज्य बेरोजगार इंजिनियर्स इंजिनियर्स असोसिएशन या आणि हॉटमिक्स असोसिएशनच्या वतीने महाराष्ट्र राज्य व्यापी बंद धरणे आंदोलनचं एक दिवसीय धरणे आंदोलनाचा पुकारण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या सर्व असोसिएशनच्या वतीने उद्या दिनांक एकोणतीस एकोणीस ऑगस्ट रोजी आम्ही जे धरणे आंदोलन के करणार आहोत, त्याच त्यामध्ये आम्ही विविध मागण्या आमच्या ज्या आहेत आणि प्रामुख्याने आमची जी मागणी आहे ती म्हणजे प्रलंबित आमची देयके. मागील नऊ ते दहा महिन्यापासून कुठल्याही विभागांतर्गत आम्हाला कुठलेही निधी प्राप्त झाला नाही, त्यामुळे आमचे विविध विभागाच्या वेगवेगळ्या योजनेची देयके प्रलंबित आहेत, ती देयके तात्काळ मिळण्यात यावी आणि कंत्राटदाराला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यात यावं, यासाठी आम्ही उद्या एकोणीस ऑगस्ट रोजी मंगळवारला सकाळी जिल्हाधिकारी कार्यालय तसेच वेगवेगळे शासनाचे विभाग यांना निवेदन देऊन आमच्या मागण्या मांडणार आहोत. आणि त्या मागण्यामध्ये आमच्या कंत्राटदार असोसिएशनच्या सर्व ज्या शाखा आहेत त्या शाखेच्या सर्व सभासदांनी आणि कंत्राटदारांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं व मोठ्या संख्येने सहभागी होऊन आंदोलनाला एक चांगले स्वरूप यावे यासाठी आम्ही सर्व कंत्राटदार असोसिएशनना आवाहन करत आहे व या आव्हानानंतर आमच्या मागण्या आम्ही आमच्या जिल्हाधिकाऱ्यामार्फत शासनापर्यंत पोहोचण्यासाठी उद्या आम्ही निवेदन देऊन आमचे धरणे आंदोलन यासाठी बसणार आहोत. ह्या सर्व मागण्या तात्काळ मान मान्य व्हाव्यात, अन्यथा आम्ही यानंतर ह्यापेक्षाही मोठे आणि मोठ्या स्वरूपाचे आंदोलन उभे करणार आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आमच्या हक्कासाठी आम्ही उद्यापासून आमचा लढा सुरू करणार आहेत, ही सर्व विभागांनी नोंद घ्यावी.
जवळपास दहा ते अकरा महिन्यापासून आम्ही या आमच्या प्रलंबित देयकाच्या मागण्यासाठी शासन दरबारी भांडत आहोत. वेगवेगळ्या स्वरूपाची निवेदनं आम्ही दिलेली आहेत, परंतु अद्यापपर्यंत कुठल्याही विभागाकडून अधिवेशन होऊन पुरवणी मागण्या मंजूर होऊन सुद्धा आम्हाला कुठलाही निधी प्राप्त झाला नाही. त्यामुळे आमचे जे आर्थिक संकट आहे ते दिवसेंदिवस वाढतच जात आहे. त्यातून आमचा सुटका व्हावी यासाठी आम्ही परत एकदा शासना शासन दरबारी आमचे निवेदन पोहोचून पुढील मागण्या तात्काळ मान्य व्हाव्या यासाठी उद्या धरणे आंदोलन करून निवेदन देणार आहोत.
याला काय कारण आणि जबाबदार कोण आहे?
जबाबदार म्हणलं तर इथली जी आर्थिक परिस्थिती आहे ती ज्या पद्धतीने हाताळता यावी अशी हाताळता न आल्यामुळे प्रशासकीय स्तरावर निधीची जी गोंधळ झालेला आणि तारांबळ उडालेली आहे, त्यामुळे आम्हाला कुठल्याही डिपार्टमेंटकडून व्यवस्थित निधी मिळत नाही. कारण की मंजुऱ्या नवीन देणं चालू आहेत आणि प्रलंबित देयकावर कुठल्याही प्रकारचा विचार होत नाही. त्यामुळं ही आर्थिक परिस्थिती निर्माण झालेली आहे, जी यापूर्वी इले मतदानाच्या अगोदर किंवा निवडणुकीच्या अगोदर, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जी कुठली परिस्थिती होती आर्थिक, त्यापेक्षाही बिकट परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. यासाठी सर्वस्वी प्रशासन, शासन जबाबदार आहे असं आम्ही म्हणू शकतो.
तुमच्यावर आर्थिक संकट डोलावत आहे असं आपण बोलत आहात, तर हे मागणी जर नाही झाली तर तुमची पुढील भूमिका काय असणार?
आर्थिक संकट जर म्हणलं तर मागच्याच आठ ते पंधरा दिवसाखाली आमच्या एका कॉन्ट्रॅक्टर बंधूंनी आत्महत्या केलेली आहे. हे संकट, आर्थिक जे संकट आहे हे कुठलेही न थांबवण्यासारखं आणि कुठेही न कुठल्याही दुसऱ्या याच्यामधून बंद न करण्यासारखं संकट आहे, जे आर्थिक व्यवस्था झाल्याशिवाय ते निपटू शकत नाही. त्यामुळं आर्थिक संकटात जर तुम्हाला जर आम्हाला बाहेर काढायचं असेल तर आम्हाला निधी आणि आमची प्रलंबित देयक दिल्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. त्यामुळं जर आमची ही आर्थिक संकटातून बाहेर नाही काढले तर परत आम्ही पुढच्या वेळेस यापेक्षाही मोठं आंदोलन करू आणि नंतर काम बंद सुद्धा आम्ही करू आणि शासन दरबारी आमच्या ह्या मागण्या त्या स्वरूपाने मांडू असं आम्ही या निवेदनाद्वारे देणार आहोत.